नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, आज सगळ्यांना सुट्टी आहे, म्हणजेच आज संडे आहे. तर आजचा सगळं म्हणजे संडे म्हणजे आमचा लेझी डे असतो, कारण खूप कंटाळा येतो, कारण रोज म्हणजे आठवडाभराचं जे रुटीन असतं ना ते संडेला फॉलो नाही होत, थोडी रेंगाळतच कामं चाललेली असतात. आम्ही लेटच उठतो सगळे जरा, कारण रोजचं आमचं असतं, रोज आम्ही सकाळी, कारण प्रिशासुद्धा लवकर उठते, कारण तिची मॉर्निंग स्कूल आहे, 8 वाजता तिला स्कूलला जावं लागतं. त्यामुळे मग माझंही लवकर उठणं होतं. आणि मग बनूचं पण असं आहे की आम्ही उठलो की तोही उठतो, तोही असा झोपून राहत नाही, कारण तोही लवकरच उठतो मग. त्यामुळे मग संडे थोडासा आरामात उठणं होतं, मग थोडंसं रेंगाळत सगळी कामं चाललेली असतात, कारण रोजचं धावपळीचं असतं, सगळं आवरतं लवकर लवकर. पण जरा हा सुट्टीचा दिवस तर थोडासा रेस्ट घेत घेत कामं करावी लागतात. तर संडे म्हटलं की नॉनव्हेजचा दिवस, तर आज मटणाचा बेत आहे आमच्याकडे आणि सागर आणि बनू मटण आणायला गेलेत. तोपर्यंत मला थोडीशी बाकीची तयारी करून ठेवायची आहे आणि मी लेटच उठली आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं आता लेटच होणार आहे बनवायला सगळं. बघू आता तो येईपर्यंत बाकीचं थोडंसं आवरून घेते. आधी मी चहा घेते, मग नाश्ता वगैरे पण त्याला मी बाहेरूनच आणायला सांगितलं आहे, कारण मग म्हटलं की लेट होईल खूप वगैरे असं. आणि रोजचं पण स्नॅक्स माझा हेवी असतो, तर रोज ना काही ना काहीतरी मी नवीन बनवत असते. तर संडेला मला थोडासा आराम स्नॅक्सपासून पण नाश्त्यापासून. चल तर आता मी चहा ठेवला आहे पहिला, तर मी चहा घेते आधी आणि बाकीचं थोडंसं आवरते. माझं आवरून झालेलं आहे सगळं, आता बाकीचं थोडंसं घर आवरते आणि मग सुरुवात करते मटणाची रेसिपी. मी बघू मला जितकं शक्य होईल तितकं दाखवेन.
माझं चहा पिऊन झाल्यानंतर लगेचच सागर नाश्ता आणि मटण घेऊन आला. मग म्हटलं चला गरम गरम नाश्ता आहे तर आधी नाश्ता करावा आणि मग बाकीची तयारी करून घ्यावी. नाश्ता करून मी लगेचच माझ्या कामाला लागले आणि इथे बघा माझं एकीकडे आता वाटणाची तयारी चालू होते आणि एकीकडे मी पीठ मळायलासुद्धा ठेवलं होतं आणि एकीकडे बनूचा नाश्ता ठेवला होता. हे फूड प्रोसेसर आहे ना माझ्याकडे गेली 3 वर्ष आहे, पण मी त्याचा ॲज अ मिक्सर म्हणूनच वापर करत होते. पण आता 8-10 महिने झालं मी पीठ मळायलासुद्धा त्याचा वापर करते, कारण का सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टी होऊन जातात. इथे ना आता मी सगळ्यात आधी कांदा, लसूण, आलं, टोमॅटो हे सगळ्यांना वाटून घेणार आहे फोडणीसाठी.
कारण मला बनूसाठी आधी थोडासा रस्सा काढावा लागतो, त्याच्यासाठी मी आधी हे थोडंसं वाटण करून घेते. यात मी खोबरं नाही टाकत, हे कच्चंच आहे, मी तेलात परतून घेते नंतर. आणि इथे बघा तो सगळं माझं पीठ वगैरे पण मळून झालेलं आहे. तसं तर ना मला हातानेच पीठ मळलेलं खूप आवडतं, पण काय करणार, सकाळची घाईच इतकी असते ना की हे बरं पडतं, ॲट अ टाईम दोन्ही गोष्टी होऊन जातात. आणि आता इथे फोडणी देण्यासाठी मी कढईत तेल तापत ठेवलं आहे आणि तेलाचा वापर मी कमी करते, कारण आधी मला बनूसाठी रस्सा काढून ठेवायचा आहे, म्हणून मी इथे जास्त तेल टाकलेलं नाही आहे. कारण जर ते जास्त तेल टाकलं ना की त्याच्या रश्श्यामध्ये जास्त तेल जातं, म्हणून मी इथे सुरुवातीला कमी तेलाचा वापर करते. आणि फोडणीसाठी मी इथे सगळे खडे मसाले टाकलेले आहेत आणि जे मी मगाशी वाटण करून ठेवलं होतं कांदा, टोमॅटो, आलं लसूणचं, ते आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता त्याला मी चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे, कारण हे आपण सगळं कच्चंच घेतलं होतं. आणि दुसरीकडे मी इथे आता खोबरंसुद्धा भाजून घेते, कारण इथे मला आता खोबऱ्याच्या वाटणाची सुद्धा तयारी करायची आहे. आणि कांदा टोमॅटोचं वाटण छान आता हे परतून झालेलं आहे, तेलात तेल सुटायला लागलं आहे. आणि मगाशीच मी हळद आणि मीठ थोडंसं टाकून घेतलं होतं, ते माझ्याकडून शूट करायचं राहून गेलं. आणि आता इथे मी थोडंसं काश्मीरी मिरची पावडर, थोडं मटण मसाला आणि थोडंसं आपलं तिखट टाकणार आहे, कारण इथे मी क्वांटिटी कमी घेते, कारण मला बनूसाठी आधी काढायचं आहे म्हणून. आणि इथे आता खोबरंसुद्धा माझं छान भाजून झालेलं आहे आणि मटणसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि बघा इथे मी कामात बिझी होते आणि सागरचंही लक्ष नव्हतं, तर बनूने बघा कसे पराक्रम करून ठेवलेत ते. असं त्याच्याकडे जरासं दुर्लक्ष झालं ना की असं तो काम आमचं वाढवून ठेवतो. तिखट मीठ टाकल्यानंतर सुद्धा मी वाटण तेलामध्ये छान परतून घेतलं होतं आणि आता त्याच्यामध्ये मी हे धुतलेलं मटण टाकते आणि त्यानंतरही मी गॅस फास्ट करून आता ते पुन्हा तेलावरती छान असं परतून घेणार आहे. आणि हे बघा तेलात परतल्यानंतर छान आता वाटणाचं सगळ्या मटणाला कोटिंग झालेलं आहे आणि वाफसुद्धा येत आहे. आणि दुसरीकडेच माझा कांदासुद्धा भाजून होतोय. आणि याच क्षणाला आहे ना आपण आता ते झाकून ठेवायचं आहे. आणि मी काय करते की त्याच्यावरती जी आपण प्लेट ठेवतो ना त्यावरच पाणी गरम करायला ठेवते, म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला पाणी गरम करायची गरज लागत नाही आणि आपला गॅससुद्धा वाचतो. आणि हेच पाणी मी आता नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि कांदासुद्धा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. आणि आत्ता आत्ता त्यात मी टोमॅटो, आलं लसूण वगैरे सगळं टाकणार आहे, कारण मी मगाशी थोडं थोडंसंच टाकलं होतं. आणि हे बघा आता इथे पूर्ण माझं सगळं भाजून झालेलं आहे. आता थोडं थंड झाल्यानंतर हे मी बारीक मिक्सरला वाटून घेते. आणि आता पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि आता त्यात मी टाकून घेते. तसं तर पाणी टाकायची गरज नाही लागत, त्याला पाणी सुटतं, पण मला काय होतं बनूसाठी मला रस्सा काढायचा असतो, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकते, कारण मग तो अर्क सगळा उतरतो आणि त्याच्यामधला मग तो रस्सा मी बनूसाठी काढते. चला तर आता मी हे पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून हे छान शिजून देणार आहे, म्हणजे त्याचा चांगला अर्क त्या रसामध्ये उतरेल. आणि मटण शिजतंय तोपर्यंत आता माझी जिरा राईस बनवायची तयारी चालू आहे. त्यासाठी मी आता तांदूळ घेते इकडे. आणि हे असं तांदूळ धुतलेलं, डाळी धुतलेलं पाणी वगैरे ना मी फेकून देत नाही, तर ते मी झाडांना टाकते, कारण हे पाणी आहे ना झाडांसाठी खूप चांगलं असतं. जिरा राईस बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी आधीच काढून घेतलं होतं आणि आता मी इथे तेल गरम करायला ठेवते. आणि तूप माझ्याकडे आता संपलं होतं, नाही तर मग मी तेलासोबत आहे ना थोडंसं तूप पण टाकते, म्हणजे तो छान फ्लेवर येतो तुपाचा. आणि बाकी काही नाही, जास्त तामझाम नाही करत. बेसिक आपले खडे मसाले सगळे, म्हणजे दालचिनी, काळी मिरी, लवंग, मसाला वेलची, साधी वेलची, तमालपत्र आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त ठेवते, कारण जिरा राईसमध्ये ऑब्व्हियसली जिऱ्याचं प्रमाण जास्तच असलं पाहिजे आणि तो जो फ्लेवर येतो ना तो छान येतो. आणि असं हे सगळं छान तेलामध्ये परतून घेते आणि मग नंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकून पुन्हा छान परतून घेते. आणि सगळ्यात शेवटी मग चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आतासुद्धा मी बघा जे गरम पाणी केलेलं होतं ना मी, तेच गरम पाणी याच्यात भातातसुद्धा वापरणार आहे. ह्याच्यासाठी सुद्धा मला एक्स्ट्रा पाणी गरम करायची गरज नाही लागली. चला तर आता मंद गॅसवरती भात शिजून देऊया आणि तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. वाटण थंड झाल्यावर ना मी त्यात थोडंसं जिरं आणि कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि ही पद्धत आहे ना साताऱ्याची आहे आणि बेसिकली मी कोल्हापूरची आहे आणि सागर साताऱ्याचा आहे. मी इकडे आल्यापासून असं मटण करायला शिकले आणि आमची जी कोल्हापूरची पद्धत आहे ती वेगळी आहे. चला आता एका गॅसवरती माझं मटण शिजतंय आणि एका गॅसवरती भात शिजतोय. तर म्हटलं चला जी भांडी होती ती घासून घ्यावीत, कारण माझं किचन खूप लहान आहे, त्यामुळे खूप पसारा होतो मग. आणि माझ्याकडे जे ताई यायचे ना पहिल्या भांडी आणि लादीसाठी, त्यांनी आता ते सोडून दिलेलं आहे, त्याच्यामुळे मग मला हे सगळं करावं लागतं. आणि बघू आता दुसरं मिळेपर्यंत मलाच करावं लागणार आहे.
आणि आता मटण बऱ्यापैकी शिजलेलं आहे, त्यामुळे बनूसाठी आता हा इथे मी रस्सा काढून ठेवणार आहे. तुमच्याकडे पण अशी लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी असं तुम्ही करू शकता. आणि जर असं अळणी रस्सा वगैरे नसेल काढायचा ना, तर ते आपण पाणी ॲड केलं होतं तिथे अजिबात पाणी ॲड करायचं नाही, कारण मटणाला पाणी सुटतं. आणि त्याच्यात नंतर मग आपण सुका खोबऱ्याचं आणि कांदा टोमॅटोचं जे वाटण करणार आहे ते टाकून मग छान परतून घ्यायचं. आणि इथे बघा मी बनूसाठी थोडा रस्सा काढलेला आहे आणि परत जे उरलं होतं ना तेही मी काढून घेतलं आहे, कारण आहे ना मला आता तेल पुन्हा त्याच्यात ॲड करायचं आहे. आणि जे वाटण केलं आहे ना ते आपण त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि हा जो आता रस्सा मी त्याच्यासाठी काढून ठेवला आहे त्याच्यामध्ये मी एकच चमचा वाटण टाकणार आहे, कारण आहे ना त्याला मला असं फार मसालेदार खायला देणं जास्त पटत नाही. आणि एवढं 1-1.5 चमचा ठीक आहे त्याच्यासाठी आता, कारण तो खूप लहान आहे, 2.5 वर्षाचा आहे. त्यामुळे आहे ना मला असं वाटतं की लहान मुलांना फार असं
मसालेदार देणं चुकीचं आहे.
आणि आता
पुन्हा त्याला एक छान उकळी येऊन द्यायची आणि बंद करायचं. आणि आता बाकीचं वाटण पण मी मटणामध्ये सगळं टाकून घेते आणि तेलसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे पुन्हा, कारण मग आधी मी कमी टाकलं होतं. आणि सगळ्यांना परत हे वाटण मी आता तेलावरती छान परतून घेणार आहे. आणि पुन्हा मी त्यात आता मटण मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि घाटी मसाला, कारण आम्ही घाटावरचे आहोत त्याच्यामुळे आमच्याकडे घाटी मसाला यूज केला जातो. मग तो मी आता सगळं ॲड करते पुन्हा, कारण मी मगाशी थोडं थोडंसंच टाकलं होतं. आणि आता मटणासाठी असं झणझणीतच मटण हवं, त्याच्यामुळे मी लाल तिखट जास्त टाकलं आहे. आता ना हाय फ्लेम करून आहे ना पुन्हा हे सगळं छान आहे ना तेलावरती परतून घ्यायचं, कारण याच्यात आपण आता पुन्हा तिखट मीठ आणि वाटण वगैरे सगळं ॲड केलेलं आहे. आणि छान परतून घ्यायचं तेलावरती आणि पुन्हा झाकण ठेवून आहे ना थोडीशी एक वाफ येऊन द्यायची. त्याच्यामुळे बघा इथे सगळं आहे ना वाटण आणि तिखट मीठ वगैरे सगळं मटणाला व्यवस्थित कोट झालेलं आहे. आणि एक छान वाफ आल्यानंतर आहे ना पुन्हा त्याच्यामध्ये जे आपण आधी रस्सा काढला होता ना बनूसाठी काढताना जो राहिला होता ना त्याच्यातला तो आधी मी इथे ॲड करणार आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा आपलं गरम पाणी ॲड करणार. आणि आपण वाटण केलेलं जे मिक्सरचं भांडं असतं ना त्याच्यातसुद्धा थोडंसं गरम पाणी टाकून ना वाटण सगळं पुसून घ्यायचं, कारण जराही वाटण वाया घालवायचं नाही. आणि इथे बघताय तुम्ही की मी आहे ना पूर्ण प्रोसेसमध्ये आहे ना एक्स्ट्रा गरम पाणी असं केलेलंच नाही आहे. त्याच्यावरती आपण जे ताट ठेवतो ना त्यातच मी पाणी वाफवून घेते, त्याच्यामुळे ना आपलं गॅसची बचतसुद्धा बरीच होते, की गरजच लागत नाही एक्स्ट्रा पाणी गरम करायची.
चला.
आणि आता पुन्हा झाकण ठेवून आहे ना आपण हे थोडंसं ना उकळी येऊन देऊया. आणि आता इथे बघताय तुम्ही की छान मटणाला उकळी आलेली आहे आणि कटसुद्धा छान आलेला आहे. आणि या क्षणाला चेक करायचं की पूर्ण सगळं मटण शिजलं आहे की नाही ते. आणि जर शिजलं नसेल तर पुन्हा आपण थोडंसं मंद गॅसवरती ठेवून द्यायचं आहे शिजायला, त्यामुळे आणखीन छान कट येतो त्याला. कारण ना मटण शिजायला थोडासा वेळच लागतो आणि आम्हाला कुकरमध्ये शिजवून घेतलेलं मटण नाही आवडत फारसं, कारण मला तशी सवय नाही आहे. कारण कोल्हापूर भागामध्ये आहे ना कुकरला कधीच आधी मटण शिजवून घेत नाहीत, नेहमी असंच वाफेवरती शिजवतात. त्यामुळे बेसिकली मला सवय नाही, पण माझ्या सासूबाई असं करतात की त्यांच्याकडे थोडंसं कुकरला वाफवून घेतात आणि मग नंतर हे करतात. पण आता सागरलासुद्धा अशी सवय झालेली आहे, त्यामुळे त्यालासुद्धा ते आवडत नाही की कुकरचं शिजवलेलं. आणि मटण शिजतं तोपर्यंत आता मी चपात्यासुद्धा बनवून घेते, कारण माझं भात वगैरे सगळं रेडी होतं, चपात्याच राहिल्या होत्या फक्त, त्यामुळे आता त्यासुद्धा मी बनवायला घेतल्या. आणि आता फायनली मटण रेडी झालेलं आहे, छान शिजलेलं आहे आणि छान कटसुद्धा आलेला आहे.
आणि ही पद्धत साताऱ्याची आहे. कोल्हापूरची पद्धतसुद्धा मी नंतर कधीतरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि आता जेवणासाठी मी असं छान ताट रेडी करून घेतलेलं आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी आणि कशी होते ते मला नक्की कमेंट करून सांगा.
बनू, मटण कसं झालंय? हा, कसं झालंय?
खा खा मटन.
छान छान. कसं कसं झालंय? नीट बस बघू. कसं झालंय? छान छान. दीदी कसं झालंय?
छान झालं.
हा,
छान झालं.
तुला आवडलं सागर? कसं झालंय?
मस्त आहे.
जेवण झाल्यानंतर ना आम्ही ते वर्ल्ड कपची फायनल होती आज, वुमेन्स वर्ल्ड कपची, त्यामुळे मॅच लावून बसलो होतो आम्ही.
बनू, तू कुठे चालला? कुठे चालला तू?
खाली.
खाली खाली असं हे लावून जातात, गॉगल लावून जातात स्विमिंगचा. तू स्विमिंगला चालला? हा, स्विमिंग कसं करतात? कसं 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 दाखव. अरे बापरे, येते तुला स्विमिंग? येतं? दीदी कशी करते स्विमिंग? अशी. तू जाणार आहे स्विमिंगला? आणि कॅप कुठे आहे? कॅप कॅप घाल बघू. येते तुला घालायला? मी घालू? एक मिनिट हा. बनू रेडी झाला स्विमिंगला. बघू बघू, इकडे ये. कसे करतात स्विमिंग? कसे करतात? अरे बापरे, असं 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 बघू, दाखव कसं करतात स्विमिंग. कुठे चालला?
अंगोला.
आंघोळीला? स्विमिंग पूल मध्ये जाऊन आंघोळ करणार तू? हा, आता चालला तू?
चालली चालली. Bye Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye.
आंघोळ करून ये हा. जा, तू आंघोळ करायला चालला ना स्विमिंग पूल मध्ये? मग जाऊन ये. हा, bye bye.
Bye bye. Bye.
Bye.
Bye.
Bye bye.
Bye bye.
जा.
जाते जाते.
<laughs> जाते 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 नाही, जातो जातो.
आणि ना आमच्याकडे दुपारपासून असाच माहोल आहे सगळा, सगळं म्हणजे क्रिकेटमय झालं आहे. सागर दुपारपासूनच म्हणजे त्याने कालच मला सांगितलेलं आहे की संडे आहे तर तू काहीच प्लॅन करू नकोस कुठे जायचा किंवा काही, आणि मला फक्त वर्ल्ड कप आहे तर मला मॅच बघायची आहे आणि मी कुठेच जाणार नाही आहे. पण आता बनू त्याला खाली घेऊन गेला आहे, कारण तो खूपच मगाशी पण तो खाली गेला तेव्हा तो खूप रडत होता, त्याला बोला एक राऊंड मारून घेऊन येतो. आणि मी आहे ना फार क्रिकेटप्रेमी नाही आहे, मी मॅच वगैरे असं काही बघत नाही, फक्त असे फायनल वगैरे असेल ना वर्ल्ड कप किंवा काही असेल तर असं बघते. फार मला आवडत नाही, म्हणजे मी टीव्हीच जास्त बघत नाही, असं क्रिकेट वगैरे असं नाही, पण माझं टीव्हीच बघणं खूप कमी होतं. आणि आता तर माझं यूट्यूबच्या ह्यानं तर मग माझं म्हणजे जेवढं मी बघत होते ना, आता मध्ये हे सगळं OTT प्लॅटफॉर्ममुळे थोडे थोडे मूवीज बघायचे मी, पण आता माझं तेही बंद झालं आहे. पण नाहीच आहे, मला पहिल्यापासूनच फार असं TV बघण्याची आवड नाही आहे आणि सागरला अजिबातच TV शिवाय जमत नाही आहे. आज तो घरी असला ना की आमचा दिवसभर TV चालूच असतो आणि आज तर आमच्याकडे सगळं क्रिकेटच चालू आहे. पण आज मी बघते आहे, कारण आज वुमन्सचा वर्ल्ड कप आहे आणि ऑब्व्हियसली जिथे मुली असतात तिथे खूप म्हणजे मला आवडतं की मुली अशा पुढे जात आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये मुली आता पुढे आहेत, सगळं करतात, तर खूप छान वाटतं आणि खूप प्राऊड फील होतो. म्हणून मी आज स्पेशली इथे बसली आहे बघायला. आणि आता संध्याकाळचं जेवण मला फार काही बनवायचं नाही आहे, त्यामुळे म्हटलं की माझ्याकडे वेळ आहे तर आता मी बघत बसते हे आणि त्यांना एनकरेज करते इथे बसूनच. आपण इथून घरात बसूनच त्यांना एनकरेज करूया, सगळ्यांनीच केलं पाहिजे, कारण मुली अशा पुढे गेल्या पाहिजेत, सगळ्या क्षेत्रात पुढे आणि येतात करतात मुली, तर आपण सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. छान वाटतं असं बघायला की मजा वाटते. ॲक्च्युली तो ना प्रिशासाठी लावून बसतोय सगळं की तिने ते बघावं म्हणून, आणि ती खाली जाऊन खेळतीये. ती लहान आहे अजून, तिचा या सुट्टीचा दिवस आहे, ती एन्जॉय करते. बघू आता पुढे मॅचमध्ये काय होत आहे ते.
आणि आजपासून तुळशीच्या लग्नाचा मुहूर्त चालू होणार होता आणि हे मला माहिती नव्हतं, नाहीतर मी आज मटण बनवलं नसतं. आणि हे जेव्हा मुलं खाली प्रिशा फटाके घेऊन गेली तेव्हा मला ते लक्षात आलं. पण ठीक आहे, आमच्याकडे असं फार काही एकादशी वगैरे पाळत नाहीत. आणि हळूहळू मॅच खूपच एक्साईट होत होती आणि मध्ये असं वाटत होतं की हातातून मॅच जाते की काय, पण असे एक एक विकेट पडायला लागले ना तेव्हा मग पुन्हा होप्स वाढायला लागले.
आणि आजचा संडे आमचा असाच गेलेला आहे सगळा, की म्हणजे फक्त खाण्यापिण्यात आणि मॅच बघण्यातच गेलेला आहे. आणि बघता बघता आपण मॅच जिंकलोसुद्धा आणि हा खूप प्राऊड मुमेंट आहे, कारण इतक्या वर्षांनी आपल्याला वर्ल्ड कप मिळाला आणि तोही मुलींच्या टीमला.
हॅलो, तर हे शूट ना मी दुसऱ्या दिवशी करते, कारण काल मॅच बघता बघता ना 1:30 वाजले होते आणि त्यामुळे ना व्हिडिओचा एंड करायची वगैरे अजिबात काही ताकद नव्हती आणि खूप एक्साइटमेंट पण होती की चला मॅच आपण जिंकलो, वर्ल्ड कप आपल्याकडे आला, की खूप इतक्या वर्षांनी वर्ल्ड कप आपल्याकडे आला आणि तोही मुलींच्या टीमने आणला, त्याच्यामुळे खूप छान वाटते. आणि मग व्हिडिओचा एंड करायचा राहूनच गेला त्या सगळ्या गडबडीमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला मटण रेसिपी ती मला नक्की कमेंट करून सांगा, कारण अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करून बघा. आणि कोल्हापूरची पद्धत थोडी वेगळी असते. कोल्हापूरमध्ये ना सुक्कं मटण आणि अगदी पातळ रस्सा असं बनवलं जातं आणि साताऱ्याच्या पद्धतीमध्ये असं एकच बनवतात, सुक्कं पातळ वगैरे असं काही बनवत नाहीत. आणि ती रेसिपी मी तुमच्याबरोबर कधीतरी शेअर करेन पुढे. आणि तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप पुढे छान छान व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा, स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.